राज्यातील एकोणतीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्याचा आदेश महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने काढलाय. त्यामध्ये सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची लाचलुचपत विभाग पुणे अधीक्षकपदी, तर त्यांच्या जागी सोलापूरचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल विकास कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र शासनाने भारतीय पोलीस सेवा आणि राज्य पोलीस सेवा अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढलेत. त्यामध्ये सोलापूरमध्ये कार्यरत असलेले पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्यांच्या जागी धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल विकास कुलकर्णी यांची सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पिंडीपोल हॉस्पिटल, डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल, डॉक्टर गीता पिंडीपोल यांच्या मार्गदर्शनाखाली खास रुग्णांसाठी पन्नास सुसज्ज बेड, सुपर डिलक्स रूमसह स्पेशल रूमची सोय, अद्ययावत I C U unit, O P D, I P D विभाग, modular O T, laparoscopy, general surgery, स्वतंत्र स्त्री व पुरुषांसाठी वॉर्ड, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन. याशिवाय मेडिसिन, शस्त्रक्रिया, हृदयरोग, न्यूरोलॉजी, युरोलॉजी, अस्थिरोग, गॅस्ट्रोलॉजी, पॅथॉलॉजी, त्वचारोग, नेत्ररोग, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी विभागासह विविध सेवा. चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सोय. याशिवाय care, Bajaj Allianz, I C I C I, M D India, Medi Assist, Reliance General Insurance, Star, Niva कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटी उपलब्ध. पिंडीपोल हॉस्पिटल, साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा सव्वीस एक्कावन्न नऊशे तेहतीस. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पन्नास सत्तेचाळीस चौतीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्वद त्र्याहत्तर त्र्याहत्तर.